नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल अशी बटाट्याची उपवासाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हे बटाटे मी साल काढून लहान लहान तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि दोन वेळा स्वच्छ धुवून नंतर पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण भाजी करण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे एक पळी. तर याच्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता किंवा शेंगदाण्याचं तेल जे आहे ते वापरलं जातं. आता जर तुम्ही उपवासाला जिरं खात असेल तर जिरं घाला आणि जर नसेल खात तर जिरं घालायचं नाही. तर मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. यामुळे चव जी आहे ती खूप छान येते आणि आलं हे आपल्याला छान असं कच्चेपणा दूर जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची घालणार आहोत. तर हे चार ते पाच हिरव्या मिरच्या मी बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. याच्याऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता आणि ही हिरवी मिरचीसुद्धा आपण याच्यामध्ये छान अशी परतवून घेणार आहोत. आपण सुकी भाजी करत आहोत त्यामुळे हिरवी मिरची वापरलेली आहे. जर पातळ भाजी असेल तर ती लाल मिरचीची छान लागते. आता ही मिरचीसुद्धा आपण छान परतवून घेतलेली आहे. त्यानंतर जे बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवले होते ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर सर्व बटाटे मी याच्यामध्ये घातलेले आहेत आणि छान असे आपल्याला आता हे तेलावरती परतवून घ्यायचे आहेत. अगदी मस्त अशी भाजी तयार होते आणि पाण्याचा आपण अजिबात वापर करणार नाही, त्यामुळे खायलासुद्धा अप्रतिमच लागते. तर छान अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठामुळे छान पाणी सुटतं, म्हणजे आपल्याला जास्तीचं पाणी घालण्याची याच्यामध्ये गरज पडत नाही. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण छान असं हे मीठ जे आहे ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आषाढी एकादशी येते तर त्यासाठी आपण ही भाजी जी आहे ते नक्कीच बनवू शकतो. खायला जी आहे ते मस्त लागते. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत साधारणतः बटाटे मऊ असे शिजेपर्यंत. तर मध्यंतरी आपल्याला ते चेक करायचं आहे दोन दोन मिनिटांनी. तर दोन मिनिटांनंतर आपण ही चेक करूयात आणि छान असं आपल्याला सर्व हलवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मिठामुळे याला मस्त असं पाणी सुटतं. आता आपण हे हलवून घेऊया आणि बटाटे शिजले का हे सुद्धा चेक करणार आहोत. तर बटाटे लगेच शिजत नाहीत, तर आणखी वेळ लागणार आहे. तर आपण हलवून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर आपल्याला दोन दोन मिनिटाला हे हलवून घ्यायचं आहे. तर पुन्हा आपण याच्यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं आणि त्यानंतर आता काढून घेतलेलं आहे. पुन्हा आता आपण हे हलवून घेणार. तर थोडेसे खाली बटाटे जे आहेत ते चिकटलेले आहेत. व्यवस्थित असं आपल्याला सर्व सेपरेट करून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता बटाटे आहेत ते अगदी मऊ असे शिजलेले सुद्धा आहेत. तर मस्त असे बटाटे शिजले आहेत. आता आपण याच्यामध्ये जाडसर कुटलेल्या शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं मी कूट घातलेलं आहे साधारणतः तीन चमचे एवढं. यामुळे भाजीला चव जी आहे ते खूप छान येते. आता हे याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आणखी आपण साधारणतः एखादा मिनिट ही भाजी अशी मस्त अशी परतवून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार नाही, कारण ही भाजी छान अशी शिजलेली आहे. परंतु शेंगदाणे घातल्यानंतर ते छान असे याच्यामध्ये एकजीव हवेत, चव ही आणखी छान यावी यासाठी आपण ही साधारणतः एक मिनिटभर भाजी परतवून घेतलेली आहे. आता या स्टेजला तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, परंतु आमच्याकडे खाल्ली जात नाही. तर आता आपण ही साधारणतः झाकून ठेवली आहे, परंतु लगेच आपण ती सर्व करणार आहोत. तर भाजी आता सर्व केलेली आहेत. तर पाहू शकता मस्त अशी आपली चमचमीत बटाट्याची भाजी तयार आहे. बटाटे न उकडवतासुद्धा अगदी चवीलाही अप्रतिम लागते, झटपट तयार होते. तर या एकादशीनिमित्त तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. उपवासाच्या भाकरीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते आणि अशीचसुद्धा चमच्याने ही भाजी खाल्ली तरीसुद्धा मस्तच लागते. बटाटे तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.